नमस्कार मित्रांनो, मिस्टर विघ्नेश यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आज आपला शो वगैरे तर काही नाही, आज आपला साधा ब्लॉग आहे. तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट, आज आहे विसर्जन गणपती बाप्पाचं. आमच्या घरात बसले, म्हणजे आमच्या आईच्या इथे. तर आज खूप मजा पण करणार आहोत आणि तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये जास्त काही दाखवता नाही आलं, म्हणून मी तुमचा तुम्हाला सगळ्यांना सॉरी बोलतो. आणि चला तर, आणि मी फ्रेश पण नाही झालो आहे, फ्रेश झाल्यानंतर भेटूया. चला, रेडी होत होतो आणि तेवढ्यात भाई पाऊस बघा केवढा लागला, एवढा पाऊस लागलाय ना. आता वाजले बघा किती वाजले बघा, साडेतीन व्हायला आले तरी पाऊस थांबायचं नाव नाही घेते. बघा तुम्ही पाऊस बघा, खूप पाऊस पडतोय. आणि काही इथं गणपती बसलाय ना, तर भजन वगैरे चालू आहे. खूप पाऊस पडतो, आता कसं जाणार बघूया आता काय होतंय. रेडी तर झालोय आताच, मस्त रेडी बिडी झालोय, अजून व्हायचंय. तर चला, साधी सिंपल आहे आपला, काय नाही एवढा. तर चला गेल्यावर तिकडे जाऊन भेटूया काय होतंय. आता पावसातच जायला लागेल असं मला वाटतंय. पाऊस पड खूप पडतोय ना, स्लो झाला ना तर निघूया फटाफट. चला भेटूया तिथे गेल्यावर. चला नमस्कार मित्रांनो, निघलोय आता, पाऊस पडतोय ना, छत्री घेऊन निघलोय. पाऊस खूप पडतोय. चला पुढे काय होतंय बघूया. काही झाडच कोसळलंय बघा इथं, झाडच कोसळलंय, झाड कोसळलंय डायरेक्ट बघा इथं. पाणी पण साचलंय खूप. इकडं पण आहे, इथं देवीचं मंदिर आहे. ते अंकल लोक कशी बघतात. हे बघा इथं देवीचं मंदिर आहे. झाड पडलं ना डायरेक्ट झाड, हे बघा झाडच पडलं. चला तर जस्ट आता आलोय आणि गणपती अजून निघायचे काही घाईच वगैरे नाहीये, ते बघूया काय होतंय पुढं. हे बघा गणपती बाप्पा सगळे बसले तिथे. बघा हे बघा इथं मम्मी आहे, हे मम्मी आहे.
बोरीचं पाणी लावतात.
आता आरती घेतात ते. आरती घेऊया. अर्था विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर निषेध कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन माते मान गावन माते मान कामना पूर्ती. जय देव गौरा गौरी धनाची
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
सुंदर वंदना जय देव मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन माते मान सामन माते मान कामना पूर्ती. जय देव जय जय विक्राळा ब्रह्मांडी मारा विषय कंटकार लावण्य सुंदर हेतु भक्ता जय देव जय देव जय शंकरा आरती वार आरती गौरा जय देव जय देव. बोळा बोळा नेहमीची शाळा अरे वांगी निर्वांच्या माळा ऐसा शंकर शोभे जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा आरती वारू आरती तुझ गुरु गौरा जय देव सागर हस्तंग केले अरे वा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
विष्णुदास रामा विष्णुदास रामा जीवे भावे ओवाळी जीवे भावे ओवाळी. ये यो विठ्ठले माझे माऊली ये, ये यो विठ्ठले माझे माऊली ये. असो दसो द्या जम्मा तुझी आटाया, असो दसो हा जम्मा तुझी आटाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ये यो विठ्ठले माझे मोरया रे, मोरया रे बाप्पा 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 मोरया रे. गणपती बाप्पा.
नमस्कार मित्रांनो, आता जस्ट आरती झालेली आहे आणि आता आम्ही गणपती बाप्पाला घेऊन जातोय. चला तर निघूया.
तुझ्या हातामध्ये
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही निघणार आहे गणपतीचं. पाऊस पण खूप पडतोय. आलाय गणपती बाप्पा. हा मोरया मोरया, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मंगल
मोरया मोरया. गाईस पावसाने फुल वाट लावून टाकली नाही का, गणपतीचा मूड ऑफ केला आज. मस्त बोल, मस्त ब्लॉग बिग बनवू, एकदम भारी एकदम होईल. पूर्ण पाऊस आलाय आणि गणपती बाप्पा बघा पन्नी वगैरे टाकून घेऊन चाललोय आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज चौकात नाही, भरपूर जण आले असते पण पाऊस पडतोय म्हणून कोण नाही आले. काय नाही आता जाऊ द्या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या.
काही तिथे डिफेन्सचा राजा बसतो. होय, या चौकात दाखवत नाही, दाखवत तर नाही भेटणार. बघा इथं डिफेन्सचा राजा बसतो. इथून आता जवळ आहे खूप डॅम आहे आपल्या इथला.
गणपती बाप्पा
चला नमस्कार मित्रांनो, जसं आता आलोय वरती चालले तुम्हाला डॅम दाखवतो आमच्या इथला. आणि आपला गणपती बाप्पाला चालले गावाला आपल्या. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मित्रांनो हे बघा डॅम किती भरलेला आहे भाई. इथं पोलीस चेकिंग पण असते.
आणि नीट त्या पा- पायऱ्या नाही का पूर्ण सटक पडू शकतो इथं.
हो तर सटकते. नवीन पायऱ्या बसवल्या तरी सटकतेच बोलतो.
मग आवे तिथं खाली बघ ना, सटकत होती तिथं.
हा हा.
आणि ह्यो आपला मित्र आहे तळ्यामध्ये बुडवायला. अजून एक आहे, अजून दोन तीन जण आहेत. आहेत छोट्या कुठे आहे?
छोट्या पण आलाय लागतो तो इकडे.
आपल्या इथला मा म्हणजे मावशीचा मुलगा आहे, तो पण आलेला आहे. तुम्हाला दाखवतो चालाय तिथं.
तो बुडवायला आला, असाच आलाय तो.
मग असं झालंय.
हा,
आ- रोशन पण येतोय बोलला, येतोय बोलला तुम्हाला.
तो बुडवायला येतो.
हा बघा तिथंच बसलाय सगळी. हे बघा फुल भरलाय भाई, फुल मग
मला नव्हतं माहित तुमचा गणपती आला. मी पाणी आणतो तिकडं मग आला. अजून कुठला गणपती येतो काय?
काय माहिती आता दिसत नाही रे मला.
ही समिंदराची लाट देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात देव निघाले थाटामाटात. या चरणी तुझ्या हे देवा ठेवा तो जीवन आमुचे. घेतो निरोप तुमचा देवा, तुम्ही सदा सुखी आम्हा ठेवा. बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. माझा मोरया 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 रे माझा मोरया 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 माझा मोरया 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 माझा मोरया मोरया मोरया.
काहीच गणपती बाप्पा आता गेले आपल्या गावी. चला आता आम्ही चाललोय घरी. आता गणपती तर गेले, आता काय झालं आता सगळं. चला गणपती बाप्पा मोरया
पैसे किती दिले? मंगळ मूर्ती.
मोरया. आज जर आपल्या जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक आणि कमेंट करा.
गणपतीचा आले गावाला आता.
जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.